नमस्कार, मी पाटलो पाटील. बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशन मुंबई, जी संस्था बांबूच्या विकासासाठी विविध प्रकारचे उपक्रम राबवत असते, त्या संस्थेने पुण्यामध्ये वनभवन येथे बांबू हस्तकला उद्योजकांसाठी दोन दिवसाची कार्यशाळा घेतली होती. त्या कार्यशाळेसंबंधी आपण आज माहिती घेणार आहोत. बांबू हस्तकला उद्योजकांसाठी महत्त्वपूर्ण ठरलेल्या या कार्यशाळेचे उद्घाटन महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्ही गिरिराज, पी तेताली सर व निरुपमा देशपांडे यांच्या हस्ते करण्यात आले. बांबू उद्योजकांच्या वतीने यावेळी व्ही गिरिराज सरांचा बांबूच्या कलाकृती देऊन सत्कार करण्यात आला.
कोल्हापूरकडून. पण तुम्हाला संध्याकाळी डिस्प्ले करायचं असेल, ठेवून घ्या, नंतर तुम्ही देऊ देऊ शकता. Thank you. अक्षर असं असणार आहे, मध्ये एक सादरीकरण होणार आहे, नंतर चर्चा. पण उद्या जास्ती आम- आमच्या परस्पर चर्चासाठी आम्ही वेळ दिलेला आहे. उद्या आज प्रेझेंटेशन समाप्त करून we will give more time for discussion. आवश्यक निधी केलते भांडवल अ, बाकी आवश्यक आहे. काय मुद्दा उद्योजक म्हणजे जनरली एक उद्योजकला काय काय बांबू कच्चा माल मिळतं का, म्हणजे हस्तकलासाठी आपल्या कामासाठी आवश्यक बांबू मिळतं का? तो कटांग बांबू कदाचित हस्तकलासाठी उपयोग नसणार, पण कन्स्ट्रक्शनसाठी उपयोग असणार. सो अप्रोप्रिएट बॅम्बू तुम्ही एक आहे स्पेशल म्हणजे स्थानिक लोक आहे, वेल विशर्स आहे आणि स्पेशल स्पीकर्स आहे, असं तीन प्रकारचे प्रोग्राम आम्ही आयोजित केले.
का मग आपल्याला सगळ्या मशीन्स हे बांबूवर ऑपरेशन कशा करायच्या याच्या पण ट्रायल घेणं गरजेचं आहे. मशीनला डायरेक्ट नाही म्हणून चालणार नाही आहे, कारण ती मशीन वेगळ्यासाठी बनली आहे. बांबू हा सिमिलर पद्धतीमध्ये येतोय, त्याच्यामध्ये आपल्याला काम करून बघायचं आहे आणि मग ह्याच्यात पुढे जाणं गरजेचं आहे. तर
आहेत नॅनो एंटरप्रेन्युअर्स आम्ही म्हणतो, त्या नॅनो एंटरप्राइजेसला जे लागणार आहे ते कसं कस्टमाइज करायला पाहिजे किंवा काय बदल व्हायला पाहिजे त्या स्कीम्समध्ये. म्हणजे मग ते अं, जसं वाढतो आपण तसं छोटा जेव्हा असतो तेव्हा त्या उद्योगाला वेगळे रिक्वायरमेंट्स असतात. तर ते काम आम्ही आमच्या पॉलिसी वर्कमधनं करतो, जे गोगटे इन्स्टिट्यूटच्या सेंटरमधनं होतं आणि
योजना सांगणार आहे. आणि तिसरी योजना आपल्या राज्य सरकारची आहे, ती मागच्या दोन हजार एकोणीस पासून सुरू केलेली मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजना. अशा तीन योजना, ज्या योजना सुशिक्षित बेरोजगार उद्योजक आणि अं, यांना अं, मदत करण्यासाठी ज्या राज्य आणि केंद्र सरकारने सुरू केले आहेत, त्याचा आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत.
मी अमोल खाडे, क्लस्टर मॅनेजर म्हणून आहे, पुण्यात बसतो. अ, वेस्टर्न महाराष्ट्र आणि मुंबई माझ्याकडेच आहे. आपण पर्टिक्युलर ॲग्री ॲग्री अलाइड सेगमेंटमध्येच फंडिंग करतो, जिथे शेती रिलेटेड जे काही उद्योग होतात, मग ते इनपुट्स असतील, प्रोसेसर असतील किंवा output.
Okay, this that's Jyoti. She wanted to make a caddy for our Workshop. आमच्या वर्कशॉपमध्ये बरेचसे टूल्स असतात, ते इकडे तिकडे न्यायला you know सगळ्या विद्यार्थ्यांनी एक कॅडी बनवली अशा प्रकारची. याच्यामध्ये आम्ही मल्टीप्लेक्स वापरलेला आहे हा bamboo. You know, multiplex is also very interesting bamboo, is very ignored. Lot of people don't use it. It is only used for fencing वगैरे. तर मी इकडे.
स्वतःहून ट्रान्सपरंटली शेअर करायला लागले त्यांच्या आयडियाज, ते कुठे काय काम करतात, मटेरियल कुठनं प्रोक्युअर करतात. तर या सगळ्याच्या थ्रू आज ऍक्च्युली गेल्या चार वर्षात क्राफ्ट सेक्टरमध्ये मी जी प्रगती पाहिली आहे, I wish की लवकरच आपल्याला बांबू क्षेत्रात दिसेल आहे. तर इथल्या काही.
ती मशीन वापरतो घड्याळाचे टर्निंग करण्यासाठी.
हं. काय प्रॉडक्ट बनवतं तेव्हा?
त्याच्यात फक्त घड्याळासाठी वापरतो.
गडिया
जी आहे ती मिळाली आहे आणि त्या व्यतिरिक्त मायटर सॉ पण आहे आमच्याकडे. त्याच्यावरनं आम्ही आत्ता जे बांबू टॉईज बनवतो आहे, टॉय कार आहे, ऑस्ट्रेलियन कंपनीसाठी आत्ता आम्ही मॅन्युफॅक्चर करतो ते प्रोडक्ट्स त्याच्यापासून. तर जे पहिल्यांदी आपला अँगल जो आहे तो मिळत नव्हता, तो त्या सॉमुळे मिळतो आणि आमच्या बेसिकली ते महिला ते मशीन वापरतात, त्यामुळे त्याचा आम्हाला फायदा होतो.
आणि स्टिकर्सची तुम्ही म्हणाले ना मॅडम, तर स्टिकर्सची मी गडचिरोलीला सगळे बघितले. प्रॉब्लेम काय माहिती आहे का? ते व्यवस्थित मेंटेन करत नाही. Clump management very very important.
ते तर Zero आहे सर.
हा, त्यांच्यामुळे तुम्ही तो ब्युटी येत नाही, पॉलिशिंग व्यवस्थित होत नाही, हे गोष्टी मी बघितलं.
आणि सर, तुम्ही म्हणताय.
सर, मी दोन दिवसाच्या चर्चेमध्ये की आपण सगळेजण मॉड्युलर सिस्टीमनं काम करतो, ते सुटे सुटे लोक आहोत, आपण कुठे असेंबल होत नाही, करत नाही. आणि मला चांगली कुठली गोष्ट आहे, ते माझं सर्वात उत्तम काम काय आहे ते जोवर समजून घेत नाही आपण, तोवर आपण या बांबूमध्ये सर हे एकत्रितरित्या प्रगती करू शकत नाही. कारण माझ्या परिसरातल्या मार्केट गोष्ट नाही, उद्या येणाऱ्या जागतिक कीर्ती जागतिक बाजारपेठेशी मला सामना करायचा आहे. आज आपण प्रत्येक बांबूच्या वस्तूला जगातल्या कुठल्याही देशातून येणाऱ्या वस्तूचा सामना आहे. तर आपण पहिली गोष्ट अशी करायला पाहिजे की आपण आपल्यातलं काय करतो ते बघितलं पाहिजे. आपल्या आपल्याचं कॉम्पिटिशन संपवलं पाहिजे. आपण आपले शत्रू नाही, आपण आपले स्पर्धक नाही, आपण सगळे एक मिळून काम करायला पाहिजे. तर आपण येणाऱ्या जागतिक बाजारपेठेशी असो सगळ्या गोष्टी असे करू शकू. आणि मा मला असं.
खेळते भांडवलला तेरा लोक म्हटलेला आहे. अकरा लोक रॉ मटेरियल म्हणजे कच्चा माल योग्य, मग ते कदाचित भाव असतील किंवा क्वालिटी असतील, व्हॉटएव्हर. आणि मा ही दहा लोक कुशल कामगार मिळत नाही उल्लेख केले आणि फक्त नंबर वन प्रॉब्लेम मार्केटिंग पाचही लोक उल्लेख केले. तो हे सुद्धा कुशल कामगार सुद्धा थोडं आश्चर्य वाटतं ते काय एक्झॅक्ट. नंतर तिसरा प्रॉब्लेम आहे मार्केटिंग.
सो असं बघितलं असेल, चार मेजर इश्यूज आहेत. प्रत्येक संस्थांच्या स्थिती वेगळ्या आहे, पण ब्रॉडली दिसते वर्किंग कॅपिटल एक इश्यू आम्ही मागील मागील वर्षात थोडा दुर्लक्ष केले. दुर्लक्ष म्हणजे आम्ही इतकं लक्ष दिले नाही. यावर्षी थोडा जास्त याला जोर देणार आहे. मागच्या वेळी टूल्सला आम्ही जास्त जोर दिलेला आहे आणि डिझाईनला जोर दिलेला आहे, पण now we will give equal time to working capital and related issues. So हे थोडा आपल्या सर्वेक्षणच्या एक आहे. नंतर मिळत, पण प्रत्येक वस्तूला आज कॉम्पिटिंग मटेरियल आहे. मग आम्ही कुठं सेल करू शकतो? मी दोन तीन उदाहरण सांगतो, मग तुम्हाला आयडिया मिळून जाईल. मी काल बोलता बोलताना बोललो, महाराष्ट्राला ऐंशी टक्के बॅम्बू कुठं जातं? फलोत्पादन कामात, म्हणजे हॉर्टिकल्चर म्हणतात, म्हणजे शेतीत जातं. प्रायमरली नंबर वन आपल्याला माहित आहे, महाराष्ट्र देशात फ्रुट्सला नंबर वन आहे. वर्ष बॅम्बू, कारण आम्ही बॅम्बू शेतकरी सोबत सुद्धा काम करतो. काळजी घेऊ नका, इतकं प्रचंड मागणी. त्यामुळे आज पुरा बो बोरवेलाच्या मेन काय मागणी हेचसाठी जातो सगळे बांबू ऐंशी टक्के. तुम्हाला कॉम्पिटिशन नाही आहे. तिसरा ऑलरेडी बघितलं असेल, काल घेतलेला आहे. आम्ही अनेक लोक दिवाळीच्या कंदील करतात, एकदम चांगला आहे ते. याच्या तुम्ही अजून मजबूत करा. याच्यासारखे गोवाला पाठवा क्रिसमससाठी किंवा उत्तर नॉर्थ इंडियाला मध्य प्रदेश पाठवा. तुमच्या एरिया काय जवळ आहे? तर चंद्रपूर आहे. चंद्रपूर म्हणजे तुमच्या जवळ हैदराबाद. तो हैदराबाद मार्केट शोधले आवश्यक. गणपती तयार करत असतात. तुम्ही बघा, तिथं पन्नास वर्षापासून आहे. एक पेंट सप्लायर एक असतात, दुसरा करणारी एक असतात, सगळे एकत्रित. असं पारंपरिक धंदा करणारी कोणत्याही शहरला बघा, इव्हन मिठाई दुकान काही शहरला फेमस असतात, तो पेटी मिठाई पेटी तयार करणारी व्यक्ती वेगळी असतात. असं थोडं एक क्लस्टरिंग करणे आवश्यक आहे.
पूर्वी हा माइंडसेट नव्हता. आपापलंच काहीतरी आपलं सुरू असायचं, काही शेअरिंग करायचं नाही, बोलायचं नाही एकमेकांशी, या पद्धतीचं वातावरण चंद्रपुरात सुद्धा होतं. पण आम्ही प्रयत्नपूर्वक ते ब्रेक केलं आम्ही ते, आणि आज त्याचे खूप चांगले रिझल्ट चंद्रपुरात दिसत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये अधिक चांगले रिझल्ट असतील. आणि एवढंच नाही तर बी आर टी सी, आता जे खरं म्हणजे बी आर टी सी सर्वात मोठं ऑर्गनायझेशन आहे, तर बी आर टी सी सोबत सुद्धा कसं कोलॅबोरेट करता येईल या दृष्टीने सुद्धा खूप चांगले प्रयत्न आम्ही केले. म्हणजे बी आर टी सी साठी लागणारे ऍडमिशन्स असतील, कम्युनिटीमध्ये अवेअरनेस करणं असेल, यासाठी सुद्धा असं कोलॅबोरेटिव्ह जे अप्रोच आहेत ते सुद्धा खूप चांगले सुरू आहेत. तर त्यासाठी फाउंडेशनचा आणि गिरा सरांना आम्ही शब्द दिला होता सर, आपल्याला आठवत असेल की आम्ही कोलॅबोरेटिव्ह अप्रोच घेऊन म्हणून काम करू म्हणून, आणि त्याचं आता खऱ्या अर्थानं काम सुरू आहे. धन्यवाद.
जसं आमच्याकडून दोन महिने यांच्याकडे काम केलं, तीन महिने स्वतः ते पण घ्यायला लागले ऑर्डर, ते पण घ्यायला लागले कंस्ट्रक्शनचे ऑर्डर.
नवीन लोक तयार. पण नाही ना, तुमच्या पास झाल्यानंतर त्यांचं एक्सपेक्टेशन आहे फार.
हां, मोठं.
हा.
त्यांनी पण स्वतः मला वाटते बांसकडेही काम केलं आहे, त्यांच्याकडे पाच सहा महिने काम केले आणि मग स्वतः प्रोडक्ट प्रोजेक्ट घेणं चालू केले. यांच्याकडून पण आहे, यांच्याकडचे पण स्वतः प्रोजेक्ट झाले. मग त्यांचे divide by divide by divide by कारागीर होते आणि ते भेटणं मुश्किल होतं.
हम्म.
सेम आमच्या इथे तर तसंच आहे की आम्ही ज्या ठिकाणी ट्रेनिंग दिले आहे, म्हणजे तीस वर्षाच्या अनुभवावरून, माझा तीस वर्षाचा, देशपांडे तर अजून पाच वर्ष पहिलेचा अनुभव होता त्यांचा, तर तीस वर्षाच्या अनुभवावरून सांगते की हौसे गौसे नवसे आता सगळेच आले आहे. तर तुम्हाला प्रॉपर व्यक्ती कोण की जो आपल्या कारीगरांचा सन्मान करेल, बांबूचा सन्मान करेल, प्लस बांबूला योग्य न्याय मिळून पैसा पण मिळवून देईल. तर हे होण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम करणं. दुसरं आम्ही घेतो पण, तर हे आपलं चालू राहिलं, पण अजून चांगल्या पद्धतीने करण्यासाठी कोऑपरेशन जास्त आवश्यक आहे.
एकदा ही क्वालिटी बघितल्यावर मग बांबूची वस्तू स्वस्तात द्या अशी मागणीच करणार नाही. तर एवढं फक्त सगळ्यांनी जरा गांभीर्याने घ्यावी ही गोष्ट, एकंदरीतच बांबू सेक्टरची चांगल्या पद्धतीने वाढवण्यासाठी.
सर, याला जोडून एक सांगू.
समजा आपण वीस पंचवीस तीस ऑर्गनायझेशन असू तर क्राफ्ट्सपासून सुरू करू शकतो किंवा that is a standard that is acceptable. I you can say some I S O nine zero zero one or you can say, पण असं एक छोटासा ग्रुप बनवून which can create S O Ps की बुवा ते जर मार्क असला, so then there is a certain minimum benchmark that each craft which is being produced by anyone which.
So I was in Chandrapur, so yeah.
Rahul Patil.
Thank you very much. Thank you.
आपल्या महाराष्ट्र बॅम्बू प्रमोशन फाउंडेशनच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने Shri N R Praveen, Chief Conservator of Forest, Pune यांना मनपूर्वक स्वागत करतो. आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्र बॅम्बू प्रमोशन फाउंडेशन सुद्धा वन विभागांच्या छत्रीखाली आहे. पासून त्यांच्या सर्व वरिष्ठ सचिव आहे, कारगे साहेब, रेड्डी, म्हैसकर, सगळ्यांच्या सहकार्य मिळत आहे. तो आमच्या संस्थांचा सचिव आहे आणि अध्यक्ष आहे आणि वेळोवेळी आम्हाला हे वनभवन उपलब्ध करून देतात. त्यासाठी आता असं पुण्याला जगा मिळणार नाही आहे आणि शांतपणे आम्ही डेढ़ दिवस we discussed all the issues relating to.
Because you have provided everything.
नमस्कार. अम, मी एवढंच सांगू इच्छितो की गव्हर्नमेंटने किती प्रयत्न केले तरी तुमच्या सहकार्याशिवाय हा बॅम्बू जे उद्योग आहे पुढे येणार नाही. अं, मी माझ्या वीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काम केलं. Not exactly related to bamboo, but मी टुरिझमच्या दृष्टीने सांगतो की एक महाबळेश्वर आहे, एक तोरणमाल आहे, एक चिखलदरा आहे. महाबळेश्वर फार पुढे गेला, ते गव्हर्नमेंटच्या इनिशिएटिव्हमुळे नाही आहे, ते तिथलं प्रायव्हेट एंटरप्रिनरशिपच्या कारणामुळे आणि खूप मोठं इन्व्हेस्टमेंट आहे महाबळेश्वर. आज अं, महाबळेश्वर एक वेल नोन टुरिस्ट डेस्टिनेशन आहे. Similar condition, similar weather, everything is available in Toranmal.
And in Chikhaldara also, but it's not coming up to the mark. Means आपण महाबळेश्वर बरोबर कम्पेअर करू शकत नाही because the main the only difference is private investment. So मला तुम्ही एवढं मोठ्या प्रमाणात एंटरप्रिनर्स आहे म्हणून मला आनंद झाला की अम, तुमच्या सहकार्याशिवाय, तुमच्या अं, म्हणजे काय म्हणतो पार्टिसिपेशनशिवाय bamboo sector government alone cannot do anything. This is my personal opinion. I don't know, sir.
Yeah, I agree. That is why we are working with a different format.
<laughs> Yeah, yeah. So uh, I wish you all the best for all your.
Contribute करत आहात. अल्टिमेटली तुम्ही जे काही कराल ते त्याचा फायदा आमच्या शेतकऱ्यांना होणार आहे. त्यामुळे तुम्ही जे काही कराल त्यासाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा असतील. आणि आजचा काय ह्या दोन दिवसाच्या कार्यक्रम आयोजनामध्ये मला सहभाग घेता आला. तुम्हाला सगळ्यांना इन्व्हिटेशन पाठवण्यापासून तर राहण्याची व्यवस्था आणि आता तुम्हाला गुड बाय करण्यापर्यंत, तर मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि पुढील कामासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.